गणेश भक्तांनी कोकणात जाण्यासाठी लाल परीलाही पसंती दिली आहे. रत्नागिरीत बारा तासात पोहोचता येत आहे. मात्र तळ कोकणात जायला मात्र सोळा ते सतरा तासांचा वेळ लागतोय. यंदा एसटीनं पाच हजार गाड्यांचं नियोजन केलंय. विविध राजकीय पक्षांकडून सुद्धा मोफत एसटी बसेसचं आयोजन नियोजन करण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरून एसटी बसमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलय यांनी.
गणेश भक्त आता कोकणामध्ये दाखल होऊ लागले आहेत. रेल्वे बरोबरच लाल परीला देखील भक्तांची पसंती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास एस टी महामंडळाकडून पाच हजार बसेस ह्या कोकणामध्ये सोडण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर राजकीय पक्षांकडून देखील बसेस ज्या आहेत ते कोकणामध्ये गणेश भक्तांसाठी सोडलेल्या आहेत. अशाच माल भांडूप ते मालवण या बसमध्ये आहोत आणि हे प्रवासी आहेत ते मालवणच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत.
हा, गणपतीसाठी आम्ही दरवर्षी गावी जातो कोकणामध्ये आणि आज आम्ही बी जे पीतर्फे गाड्यामध्ये बसलेलो आहे फ्रीवाल्या. ते दरवर्षी असेच सेवा करतात बी जे पी. बस अशी उशीर म्हणजे झाली आहे तरी इथे संगमेश्वरला थोडं ट्रॅफिक लागलं, बाकी काय त्रास नाही झाला आहे.
अमोल काले, Saam TV, Ratnagiri.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.